नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो आज मी तुमच्यासोबत अस्सल गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो अतिशय चविष्ट आणि भाजीला अतिशय सुंदर असा कट पण निर्माण होतो आणि तो कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक आगळा वेगळा मसालाही दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही अस्सल गावरानी पद्धतीने शेवग्याची भाजी करू शकतात आणि अतिशय चविष्ट लागते. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅसवर पाणी ठेवलेले आहे गरम होण्यासाठी. आता यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा ॲड करून घेणार आहे. मित्रांनो या शेवग्याच्या शेंगांचे मी थोडीशी साल काढून घेतले होते आणि छान असे कट्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला या पन्नास टक्के व्यवस्थित येथे शिजून घ्यायचे आहे. तर शेंगा आपल्या शिजल्या गेलेल्या आहे. आता या आपल्याला अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीने या शेंगा शिजल्या गेलेल्या आहे. आता या साईडला करून घेऊया. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. मसाल्यामध्ये दोन कांदे, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं, तीळ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता तीळ आपल्याला गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे. तर खमंग आपल्याला इथे तीळ भाजणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. तीळ भाजल्या गेलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तव्यामध्ये खोबरं, त्यानंतर कांदा आणि लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित इथे भाजून घेऊया. एकाच वेळेस मी या दोन्ही भाजून घेणार आहे. तर मसाला आपण व्यवस्थित इथे काळसर रंगावर भाजून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मसाल्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि आता हे मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. मिक्सरला वाटण लावून घेतलेलं आहे आणि एकीकडे आपल्या शेंगासुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. मसाल्यांमध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद आणि दोन चमचे येथे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. अशा पद्धतीने चारही मसाल्यांमधूनच आपल्याला येथे करायचं आहे. भाजीची ग्रेव्ही ही खूप छान होते. आणि एकीकडे कढईमध्ये दो एक तांब्यावरून पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. कढईमध्ये तीन पळी तेल ॲड केलेलं आहे, एक चमचा राई आणि एक चमचा जिरं. अशा पद्धतीने आपली फोडणी येथे देऊन घ्यायची आहे. मित्रांनो येथे तेलाचं प्रमाण थोडं जास्त जातं, कारण की अस्सल गावरान पद्धतीने आपण येथे बनवणार आहोत आणि कटसुद्धा खूप सुंदर पद्धतीने येण्यासाठी येथे तेल आपल्याला थोडं जास्त प्रमाणात वापरावं लागतं. तर येथे मी तेलामध्ये हळद ॲड करून घेणार आहे. तेलामध्ये हळद ॲड केल्यामुळे कलर छान येतो आणि एक चव वेगळी निर्माण होते आणि चवसुद्धा छान लागते. त्याच्यामुळे ना हळद ही कडवट लागत नाही, त्याच्यामुळे रंगही छान येतो भाजीला. त्यासाठी मी हळद इथे तेलातच ॲड केलेली आहे. मिक्सरला जे वाटण करून ठेवलेलं होतं ते ॲड करून घेऊया आणि छान पद्धतीने हा मसाला आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे.
मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये सर्व मसाले ॲड करून घेऊया. याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड केलेला आहे आणि छान पद्धतीने हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर येथे मसाल्याला छान असं तेल पण सुटलेलं आहे आणि मसाला उत्तम पद्धतीने झालेला आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी ॲड करूया. आपण या स्टेजला आपण आता सुरुवातीला पाणी ॲड करायचं नाही आहे. मसाला छान झालेला आहे. आता यामध्ये मी शेंगा ॲड करून घेणार आहे. मसाल्यामध्ये शेंगा छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे, जेणेकरून चव छान येते आणि भाजीला ज्या शेंगा असतात त्या अशा कडवट लागत नाही आणि मसाल्यांमध्ये शेंगा छान अशा होऊन जातात. त्यासाठी ना आपण मसाल्यांमध्येच फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला वेगळ्या अशा फ्राय करायची गरज राहत नाही. आता यामध्ये गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. तर मित्रांनो, मी येथे ना दीड तांब्या भरून पाणी ॲड करणार आहे. जेवढी माझी क्वांटिटी आहे त्यानुसार मी आज इथे पाणी ॲड करणार आहे, पण तुम्ही येथे थोडं जास्त पण प्रमाणात पाणी ॲड करू शकतात. तर मी येथे कमीत कमी दीड तांब्या भरून पाणी ॲड करते आणि पाणीसुद्धा अतिशय कडकडीत गरम ठेवा, जेणेकरून ना भाजीला कट छान येतो आणि खोबऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, जेणेकरून ना ही जी अस्सल गावरान भाजी ना एकदम चविष्ट लागते आणि किती क भाजीला छान कट आला तरीसुद्धा ती भाजी तिखट होत नाही खोबऱ्यामुळे आणि गरम पाण्यामुळे, हे लक्षात घ्या. तर भाजीला तीन उकळी घेऊन घ्यायची आहे आणि यामध्ये तुम्हाला मी सुरुवातीलाच दाखवते की अजून भाजीला उकळी आलेली नाही, त्यापूर्वीच तुम्हाला दाखवते की भाजीला किती सुंदर असा कट निर्माण झालेला आहे. आता बघा, इतकी सुरेख हा कट आलेला आहे. यावरूनच तुमची भाजी कशी होणार आहे हे कळून जाते आणि अस्सल गावरानी पद्धतीने काळ्या मसाल्याची भाजी झालेली आहे. आता आपण ना येथे तीन उकळी काढून घेऊया आणि मी तुम्हाला फायनल लुक पुढे दाखवते. तर भाजीला एक उकळी आलेली आहे. यावर एक प्लेट झाकून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनटं अशाच प्रोसेसमध्ये आपल्याला दोन ते तीन अशा उकळ काढून घ्यायची आहे, लक्षात घ्या. आता दोन ते तीन उकळ आल्यानंतर तुम्ही भाजी बघू शकता, भाजीला अतिशय सुंदर कट आलेला आहे आणि भाजीसुद्धा मिळून आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे शेवग्याच्या शेंगांची आमटी करू शकता. अस्सल गावरान पद्धतीने मित्रांनो ही भाजी झालेली आहे. तर अतिशय झणझणीत चमचमीत अशी ही अस्सल गावरान पद्धतीने शेवग्याची भाजी झालेली आहे. मित्रांनो, मी दोन तीन प्रकार आपल्याला इथे शेवग्याच्या भाजीचे दाखवलेलेच आहे, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.